राज्यात पुन्हा एकदा महायुतीचीच सत्ता. महाविकास आघाडीची संख्या 46 वर आटोपली. सत्ता स्थापनेसाठीच्या हालचालींना सुरुवात. विरोधी पक्षनेत्याबाबत विधानसभा अध्यक्ष निर्णय घेतील. विरोधी पक्षाच्या सकारात्मक सूचनांचं स्वागतच केलं जाईल, Devendra Fadnavis. शिवसेना आमदारांच्या बैठकीत पक्षाच्या सर्व निर्णयांचे एकाधिकार एकनाथ शिंदे यांच्याकडे देण्याचा निर्णय. शिंदे यांनी पुन्हा मुख्यमंत्री व्हावं अशी आमदारांनी व्यक्त केली अपेक्षा. राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटनेतेपदी Ajit Pawar यांची निवड. मुख्यमंत्रीपदाचा निर्णय महायुतीचे ज्येष्ठ नेते घेतील, सुनील तटकरे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं घरोघरी केलेल्या प्रचाराचा निकालावर परिणाम. मविआला मतविभागणीचाही फटका बसला, संजय राऊत यांचं प्रतिपादन. मन की बातमधून पंतप्रधानांनी साधला संवाद. राजकारणाची कोणतीही पार्श्वभूमी नसलेल्या 1 लाख तरुण तरुणींना राजकारणात सामावून घेण्यासाठी युवा विचारांचा महामेळावा घेणार. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात सरकार सर्व विषयांवर चर्चा करायला तयार. विरोधकांनी सहकार्य करण्याचं संसदीय कार्यमंत्र्यांचं सर्वपक्षीय बैठकीत आवाहन. आणि बॉर्डर गावस्कर चषक मालिकेत कोहली आणि जयस्वालच्या द्विशतकाच्या बळावर भारताचं ऑस्ट्रेलियासमोर 534 धावांचं आव्हान. ऑस्ट्रेलियाची दुसऱ्या डावात अडखळत सुरुवात.